सर, माझा एक प्रश्न आहे, आदत्त स्वर मराठी वर्णमालेत कोणी आणले?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपल्या एका विद्यार्थ्याने प्रश्न केलाय की सर, आदत्त स्वर मराठी वर्णमालेत कुणी आणलेत? तर लक्षात घ्या, आदत्त स्वर हे अरविंद मंगळूरकर या मराठी लेखकाने सर्वप्रथम आपल्या वर्णमालेमध्ये त्यांच्या पुस्तकामध्ये टाकले. कोणकोणते आदत्त? पहिला आहे ए आणि दुसरा आहे अ. इंग्रजी भाषेचा प्रभाव मराठी भाषेवर झाला आणि इंग्रजी भाषेतून दोन आदत्त स्वर आपल्याकडे आले, दत्तक घेतले आपण. ते कोणते? अ आणि अ, अ आणि अ. जसं आपण म्हणतो cat, mat, hat, rat, office, ball, या शब्दाचा वापर वारंवार होत असल्याने यांचा समावेश मराठी वर्णमालेत करण्यात आला. आता मराठी वर्णमालेमध्ये यांचा समावेश कुठे करण्यात आलेला लक्षात घ्या. स्वराचं स्थान ए नंतर ए टाकण्यात आला, त्यानंतर ऐ, त्यानंतर लक्षात घ्या ओच्या नंतर कोण टाकला? अ टाकला, नंतर झाला औ. म्हणजे पहिली संख्या होती स्वरांची 12 आणि आता झालेली आहे 14. समजले सर्वांना?